गीता काकींच्या हातात जादूच आहे, कारण बिल्डिंगच्या एंट्रन्सला एवढा सुगंध येतो या सगळ्या गोष्टींचा, जबरदस्त. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मंडळी, मी आज तुम्हाला अशा एका महिला बचत गटाकडे घेऊन जाणार आहे ज्यांनी गेले चौदा वर्ष अविरत त्यांचा जो महिला बचत गट आहे हा चालवलेला आहे. आणि मेन थिंग म्हणजे ज्या गोष्टी ज्या बनवतात ते त्यांनी पूर्ण लालबागकरांचं मन जिंकलेली आहेत. आणि त्यासाठी मी आलेलो आहे लालबागमध्ये आणि त्या महिला बचत गटाचं नाव आहे मुंबादेवी महिला बचत गट. तर मंडळी, मी आता जाणार आहे मुंबादेवी महिला बचत गटाच्या किचनमध्ये आणि ज्या काही महिला मंडळ आहेत त्यांच्याशी आपण ह्या बचत गटाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि आज त्यांच्या किचनमध्ये कोणकोणते मेनू आज बनतायत ते सुद्धा मी बघणार आहे. आणि मित्रांनो, त्यांचं लालबागमध्ये कोणत्या ठिकाणी जे स्टॉल लावतात ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि शेवटी जी गोष्ट असते टेस्टिंगची, कोणकोणते पदार्थ आहेत त्यांच्याकडे आणि आज सगळे पदार्थ मी आज टेस्ट करणार आहे, तर व्हिडिओ जरा पण स्किप करू नका. आणि आता आपण जाऊया किचनमध्ये आणि कोणकोणते पदार्थ बनतायत ते बघूया आणि या बचत गटाची माहिती सुद्धा जाणून घेऊया. तर या मित्रांनो. मंडळी, मी आता आलेलो आहे मुंबादेवी महिला बचत गट लालबाग यांच्या किचनमध्ये आणि आता सगळी लगबग चालू आहे त्यांची. जे काही नॉनव्हेज पदार्थ जे आता बनवत आहेत त्याचा जो काही सुगंध आहे, मला मेन त्यांची जी बिल्डिंगचा एंट्रन्स आहे तिथून मला कोणाला विचारायची गरज लागली नाही. डायरेक्ट मी इथे किचनमध्ये आलो न कोणाला विचारता. मी पहिल्यांदा आलो पण डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये बरोबर आलो, कारण जो काही सुगंध त्यांच्या जेवणाचा चालू आहे बनवायचा, एक नंबर. तर आता सध्या आपण ह्या ज्या काही ताई आहेत इथे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मी या आहेत एक त्यांच्या मेंबर्स आहेत, वंदना ताई वाघ. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज काय मेनू चाललाय, काय बनवताय?
आम्ही आता हे सुकं चिकन चाललेलं आहे आणि हे ओला रस्सा असतो चिकनमध्ये, ते करतोय आता.
ओके ओके ओके, छान छान.
हां, आणि आम्ही ते कलेजी बनवून झालेली आहे, झालेली बनवून आहे.
कलेजी पण झाली आहे.
आणि कोलंबीचं पण आमचं बनवून झालेलं आहे, कोलंबी रस्सा.
आणि दुसरा आयटम कोळंबी रस्सा आहे. आणि काय आहे,
आणि वजरी पण करून झालेली आहे, हो, रेडी आहे.
वजरी पण रेडी आहे. तर मंडळी, माझ्यासोबत अजून एक ताई आहेत ज्या या महिला बचत गटच्या मेंबर्स आहेत, गीता अंगणे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
तुम्ही जरा मला या महिला बचत गटाबद्दल जरा माहिती द्या, कधीपासून सुरुवात झाली किंवा काय तुमच्यामध्ये?
आमचे हे आता जवळजवळ चौदा एक वर्ष आमची सुरुवात झाली करायचं सगळं.
हां, अच्छा, ओके.
तेव्हा आम्ही कसं पाच जणी होतो, आता तिघीच जणी राहिलो आहोत.
अच्छा, कोण कोण आहेत?
आणि मी गीता अंगणे, वंदना वाघ आहे आणि बा सुरेखा वालवकर म्हणून आहे.
तुम्ही गीता आंगणे, वंदना वाघ आहेत आणि अजून सुरेखा वालावलकर.
हां, तिघी जणी आम्ही करतो.
म्हणजे ओके, म्हणजे त्या सध्या आता नाही आहेत आज.
नाही, आज नाही आहे, बाहेर गेले, काही कारणास्तव बाहेर गेले.
ओके ओके. आणि कुठे तुम्ही स्टॉल लावता हा?
हं. आम्ही आमच्या स्टॉप बिल्डिंग आहे ना, त्याच्या बाजूलाच राहत लावतो. बिल्डिंग, हां, बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या खालीच लावतो स्टॉल.
श्रॉफ बिल्डिंगच्या बाजूला. ओके. आणि हा किती दिवस वगैरे असतो स्टॉल?
एक वेनसडे आपला बुधवार, शुक्रवार आणि संडे.
अच्छा, बुधवारी, संडेला सहा ते दहा
हां, सहा ते दहा या काळामध्ये असतो.
पूर्ण सगळे जे काही नॉनव्हेज पदार्थच असतात ते.
हो हो. नॉनव्हेज चिकन असतं, कलेजी, वजरी आणि कोलंबी मसाला, मटण, मच्छी कढी, मच्छी फ्राय.
हां, ओके. आणि अरे बापरे, छान.
हां, मच्छी फ्राय पण असते. आणि आमचे कसं हिरवी सकाळची आमचे कशी कोणाची ऑर्डर वगैरे मोठी असेल, कंपनीची वगैरे असेल तर ऑर्डर वगैरे पण आम्ही घेतो.
अच्छा, मच्छी कोणकोणत्या प्रकारची असते का की?
मच्छी सुरमई, बांगडा आणि काय हलवा वगैरे कोण सांगेल तसं प्रॉन्स वगैरे पण असतात.
ओके. आणि मग भाकरी चपाती काय असतं?
भाकरी असतात, ज्वारी, नाचणी, तांदूळ, घावणे असतात, वडे असतात.
अच्छा, वडे पण असतात.
वडे पण असतात आमच्याकडे.
अच्छा, छान छान. आणि जर सम सोलकढी पण असते तरी पण थोडेसे असे रेट सांगता का किंवा थाळीचे, चिकन थाळी वगैरे काय रेट्स आहेत?
सोलकढी असते. सोलकढी पण असते. चिकन थाळी किती होती? अडीचशे.
अडीचशे रुपये चिकन थाळी.
त्याच्यामध्ये चिकन येणार, राईस, वडे किंवा भाकऱ्या आणि सोलकढी, कांदा लिंबू वगैरे येतो.
ओके. बाकीचे पण तसेच तसेच रेंजचे असतील, दोन अडीचशेच्या रेंजमध्ये सगळे आहे.
हां हां, तसेच. हो हो. मटन मटन तीनशे साडेतीनशे मटनचे रेट आहे.
अच्छा, मटन पण असतं आपल्याकडे?
हो, मटन पण असतं.
आज आहे का?
आहे मटन.
आज पण मटन आहे.
हो हो.
ओके, छान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटकडून कुठला म्हणजे भत्ता वगैरे मिळतो का बचत गटासाठी वगैरे? नाही.
आम्ही काय घेतलाच नाही सुरुवातीपासून.
ओके.
आम्ही आमचंच क्वांटिटी पैसे काढून पहिल्यापासून सुरुवात केला, त्याच्यातलं त्याच्यात आम्ही करतो.
अच्छा,
सुरुवातीला आम्हीच आम्ही सगळ्यांनी पैसे काढले थोडे थोडे आणि त्यातच आम्ही सगळं सामान म्हणा काय सगळं सगळं मटेरियल आम्ही सगळं त्याच्यातूनच केलं.
हां, तुम्हीच करता.
आम्हीच आम्हीच केलं.
तर मंडळी, जर तुमच्या ओळखीचे कुठल्या तरी महिला मंडळात जे काही बचत गट आहेत त्यांना जर प्राधान्य देणारं कोणतरी साहेब असतील आणि हा व्हिडिओ जर बघत असेल तर ह्या महिला बचत गट आहे लालबागमध्ये मुंबादेवी, जर त्यांना तुमच्याकडून काय हेल्प करता येईल तर करा. कारण ह्या ह्या ज्या महिला आहेत त्या स्वतःचा खर्च म्हणजे स्वतःची जी काय मिळकत असेल ती इन्व्हेस्ट करतायत आणि एवढं छान छान जेवण लालबागकरांच्या सेवेमध्ये आणलेलं आहे त्यांनी. तर ही गोष्ट जर माझ्याकडून जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर ह्या महिलांचं जरा मदत करू शकता तुम्ही. तर गीता काकी, जर कोणाला तुमच्याकडे ऑर्डर द्यायची असेल हे नॉनव्हेजसाठी तर किती लोकांपर्यंत तुम्ही मॅनेज करू शकता?
हां.
दोनशे, अडीचशे, तीनशे.
अच्छा, म्हणजे तीनशे लोकांची पण तुम्ही ऑर्डर घेता.
हां, हो, होतं होतात. आहे, आम्ही केलेली आहे.
ओके ओके म्हणजे काय काय त्याच्यामध्ये देणार तुम्ही?
हो.
बिर्याणी वगैरे की हे जे काय नॉन?
हां, बिर्याणी पण आम्ही करतो. Chicken biryani, veg biryani, paneer, prawns biryani सगळं करतो आम्ही.
अच्छा, आणि हे जे काय आहे ते कोंबडी वडे वगैरे ते पण असतात.
हो, हो. चिकन वडे वगैरे सगळं असतं. जे म्हणजे ज्यांना जी ऑर्डर द्यायची असेल त्याचं सांगतात तसं आम्ही करून देतो त्यांना.
किती दिवस तुम्हाला अगोदर तरी सांगावं लागेल?
तरी मोठी ऑर्डर असेल तर आठ दिवस सांगावं लागतं, चार पाच दिवस.
अच्छा, तुम्हाला ते स्वतः सगळं मॅनेज करावं लागत असणार.
हां, आणि असं छोटा ऑर्डर असेल आदल्या दिवशी वगैरे फोन केला तरी आम्ही करतो.
म्हणजे एक पन्नास शंभर माणसांची एक दिवस अगोदर तुम्ही अरेंज करू शकता.
हो, हो. हो, हो. करतो, करतो.
तर मंडळी, मी आता मुंबादेवी महिला बचत गट जिथे त्यांचा जो स्टॉल लावता तिथे आलेलो आहे. हे बघू शकता त्यांनी सेटअप केलेला आहे आणि गिरायक पण येऊन लागलेली आहेत. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि गिरायकांची बघा गर्दी चालू झालेली आहे. आणि इथे फक्त टेक अवे म्हणजे पार्सलच सुविधा आहे, तुम्ही इथे उभा राहून खाऊ नाही शकत आहे. तर त्याचं लोकेशन मी तुम्हाला पहिले सांगतो. ही बिल्डिंग बघा, ही खूप फेमस बिल्डिंग आहे, शॉप श्रॉफ बिल्डिंग. आणि त्याच्या बाजूला बघा एक दूध केंद्र आहे. आणि जर तुम्ही चिंचपोकळी साईडनी येत असाल तर अगदी एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे चिंचपोकळी स्टेशन पासून. आणि मी आता इकडे जाणार आहे आणि त्यांचं जे काय फूड त्यांनी आज बनवलेलं आहे ते मी टेस्ट करणार आहे. मंडळी, आपण किचनमध्ये गीता काकू किंवा वंदना वाघ यांच्याशी सुद्धा संवाद साधला, पण काय काय गोष्टी ज्या तुम्हाला इन्स्पायर करतील त्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. कारण हे चौदा वर्ष अविरत चालवणे म्हणजे एखादी गोष्ट चौदा वर्ष चालवायची म्हणजे खायचं काम नाही आहे. हे त्यांच्याकडे खाण्याच्या गोष्टी आहेत, पण ह्याच्या मागे किती त्यांना मेहनत लागलेली आहे किंवा काय कष्ट किंवा काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काकी, काय सांगाल या चौदा वर्षात तुम्ही म्हणजे कोणकोणते प्रॉब्लेम फेस केले तुम्ही?
हे बघ, चौदा वर्षामध्ये सुरुवातीला आम्ही ना आमच्या गच्ची बिल्डिंगच्या टॅरेसवर पासून आम्ही सुरुवात केली.
अच्छा, म्हणजे टेरेसवर पहिले जेवण बनवायचे?
हां, ते आम्ही सहा सात वर्ष आम्ही तिकडे केली.
अरे बापरे.
पण तिकडे पण आम्हाला कसं जरा प्रॉब्लेम यायला लागले, मग आम्ही तिथून मग आम्ही एक रूम घेतली, तिथे पण थोडासा प्रॉब्लेम यायला लागला आणि मग ती रूम सोडली आणि आम्ही आता दुसरी रूम घेतली.
अच्छा, ओके,
मग तिथे आम्हाला आता पॉसिबल आहे सगळं करण्याचं वगैरे, व्यवस्थित आहे.
अच्छा,
मग मी सगळं सगळे करून करून पण आम्ही पण डगमगलो नाही, इकडून तिकडे इकडे तिकडून करत करतच राहिलो.
<laughs> बरोबर आहे. तर मंडळी बघू शकता, म्हणजे हा ज्या महिला आहेत एवढे प्रॉब्लेम फेस करत करत त्यांनी तरी हार मांडलेली नाही आणि याच्या पुढे पण त्या कंटिन्यू
अजूनपर्यंत आम्ही करतो आहोत, मस्त आनंदी आहोत.
करतच राहणार, करतच राहणार.
करणारच आहेत.
हम्म.
एक बाई टिकते पण चार बायका एकत्र टिकत नाही, तरी पण आम्ही चार बायका एकत्र टिकलेलो आहे.
हम्म.
<laughs> म्हणजे खूप असं म्हणजे मोटिवेशन आणि इन्स्पायर करणारा, इन्स्पायरिंग करायची गोष्ट आहे त्यांच्याकडून.
हा.
आणि आम्ही हे सगळं आवडीने करतो, असं नाही धंदा आहे तर करायचं बाबा धंदाच करायचा, पण आवडीने करतो, आम्हाला आनंद होतो, बरं वाटतं आम्हाला.
येस, ओ तेच प्रेम यांच्या जेवणामध्ये उतरत आणि लालबागकर खूप म्हणजे वेडे आहेत या स्टॉलसाठी. काही क्षणातच ज्या काही गोष्टी बनवलेल्या असतात पूर्णपणे संपून जातात. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी या काकींच्या स्टॉलवर या आणि जे काही नॉनव्हेज पदार्थ आहेत ते ट्राय करा. मी सुद्धा ट्राय करणार आहे. कोणकोणते पदार्थ आहेत ते आज बघतो मी. आता गिरायकांची जरा गडबड चालू झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे फक्त तुम्हाला टेकअवेच मिळणार आहे, तुम्हाला इथे उभा राहून काही खाता येणार नाहीये. त्यामुळे तुम्ही अच्छा पार्सल घ्यायचं आहे.
आमचे सगळे पार्सल सेवा आहे. सगळं पार्सल डब्बे आमचे पॅकिंग डब्बे असतात, ते डब्बे आम्ही पार्सल सेवा.
जर एखादा डबा दाखवता, हे बघा या अशा,
हे असे आम्ही डब्बे पॅकिंग करून ठेवतो, पॅकिंगच आम्ही देतो.
आणि तुम्हाला घरी जाऊन तुम्ही तुमच्या घरात एन्जॉय करायचं इथलं फूड. ओके, आता माझा मेन गोष्ट मी ज्यासाठी आलेलो आहे, टेस्ट करणार आहे. सकाळीपासून मी यांच्याबरोबरच आहे. त्यांचं किचन दाखवलं, त्यांची मेहनत दाखवली, त्यांची स्टोरी कव्हर पूर्ण केलेली आहे.
अवश्य सगळ्यांनी आमच्याकडे या आणि खाण्याचा स्वाद घ्या.
आनंद घ्या. येस, आता मी घेतो आणि तुम्हाला सांगतो कसं आहे ते. बेस्टच असणार आहे ते, कारण एकदम मनापासून बनवतात, त्यामुळे नो डाऊट. तर आता मी टेस्टिंग करतो.
आणि आमच्याकडे मटेरियल पण बेस्ट क्वालिटीचे असतं, असं भेसळ वगैरे काय नाही, सगळं मटेरियल बेस्ट क्वालिटीचं.
अच्छा, तर मंडळी माझ्यासोबत एक दादा आहेत, ते इथे रेग्युलर येतात. जवळजवळ त्यांचं म्हणणं आहे की ते गेले चार चार ते पाच वर्षापासून येतात. त्यांचं काय अनुभव आहे किंवा त्यांची काय म्हणजे एक्सपिरियन्स आहे या महिला बचत गटाच्या खाण्याबद्दल ते जाणून घेऊया. दादा नमस्कार. अ, <laughs> काय सांगाल इथल्या या जेवणाबद्दल?
नाही, चांगलं आहे, छान आहे एकदम.
अच्छा
आम्ही घरी नेतो, आमच्या घरी सर्वांना आवडतं ते.
अच्छा,
मग ते स्वतः सांगतात की जाऊन तिकडून घेऊन या वजरी, कलेजी, हा इकडून आणा.
<laughs> इथूनच आणा. <laughs>
आणि मी चार पाच वर्षे येऊन घेऊन जातो इकडून.
कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो?
आम्हाला सर्व आता मी आता वडे घेतले, वजरी घेतली आणि चिकन पण घेतलं आहे.
अच्छा, चिकन पण घेतलं.
हा, तिन्ही तिन्ही वस्तू घेतली. आणि पदार्थ म्हणजे एवढं खाण्यासारखं आहे, एवढं छान आहे ना की एवढं आवडते की आम्ही आवडीने खातो.
ओके, अच्छा,
हा, आणि मसाला बिसाला चांगला वापरतात.
yes yes, thank you thank you thank you.
हो.
तर मंडळी हे बघा, सगळे जे काय त्यांचे आजचे मेनू बनवलेले आहेत ते मी थोडे थोडे घेतलेले आहेत माझ्यासाठी, कारण वेस्टेज होता कामा नये, त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेले आहे. मी टेस्ट करणार आहे. हे बघा, नाचणीची भाकरी आहे, घावणे आहेत, ही तांदळाची भाकरी आहे, वडे सुद्धा आहेत, ही वजरी आहे, हे चिकन आहे, हे बघा हा प्रॉन्स मसाला आहे, कोळंबी मसाला, आणि दिस इज कलेजी. आणि त्याचं बघू शकता ग्रेव्ही आणि जे काय टेक्स्चर आहे एकदम मस्त वाटतंय बघूनच, टेम्पटिंग. तर मी आता ट्राय करतो. This is a time to taste. जबरदस्त. मला भाकरी खूप आवडते, तर मी पहिली तांदळाची भाकरी घेतो. हो हो, एक नंबर. हे मी प्रॉन्स मला जरा फेवरेट आहे, मी प्रॉन्स ट्राय करतो. प्रॉन्स मसाला हो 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 हो, जबरदस्त, एक नंबर. कारण मी मगाशी किचन मध्ये गेलो ना तेव्हा जो सुगंध होता तेव्हाच मी ओळखलेलं की टेस्ट पण लाजवाब, नेक्स्ट लेवल असणार अफलातून. मस्त प्रॉन्स मसाला. येस. आणि आता मी घावणे पण बघा किती सॉफ्ट सॉफ्ट आहेत आणि मोठे घावणे आहेत एकदम, असे नाही की छोटे छोटे घावणे आहेत. बघू शकता केवढा मोठा घावणा आहे, एक नंबर, व्हाईट अँड व्हाईट घावणा. हे नॉनव्हेजमध्ये मी आता ही कलेजी ट्राय करतो घावण्याबरोबर. कलेजी पण बघा प्रॉपर शिजलेली आहे, एकदम नरम नरम. आणि ग्रेव्ही, हो हो, क्या बात है भाई. जे मी बनलो ना त्यांनी पण सांगितलं की म्हणजे ते बिझनेस म्हणून नाही करत आहे, त्यांची एक आवड आहे. त्यामुळे जे जो बनवताना जो गोडवा येतो ना त्यांच्या हाताचा, तो सगळा याच्यामध्ये उतरलाय. त्यामुळे जी टेस्ट आहे एक नंबर, एक नंबर. प्रेमाने बनवल्याची गोष्ट वेगळीच असते आणि पूर्णपणे स्वतः त्या बनवतात, त्यामुळे घरगुती कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये म्हणजे काही ॲडिशन असं नाहीये, प्रॉपर एकदम घरगुती पद्धतीने बनवलेलं, म्हणजे तुमच्या पोटाला आणि तुमचं मन पण भरून जाणार खाताना. तर नेक्स्ट ट्राय करतो मी ही वजरी मसाला आणि नाचणीची भाकरी आहे. हो हो हो, जबरदस्त. वजरी हा जो प्रकार आहे ना याला खूप असं म्हणजे वॉश करावा लागतो तरच तो टेस्टी लागतो, आता त्याच्यामधून एक स्मेल येतो वेगळा. पण ही जी वजरी आहे खाताना अशा प्रकारे कुठलाही स्मेल येत नाहीये आणि ती खूप शिजवावी लागते आणि ती प्रॉपर शिजलेली आहे आणि खाताना मजा येते. तर खरोखर मस्त त्यांनी बनवलेली आहे वजरी मसाला सुद्धा. आणि नेक्स्ट आता मी ट्राय करतो, त्यांनी वडे आहेत आज बघा, कोंबडी वडे आणि this is chicken chicken masala gravy. त्याच्यावर मी ट्राय करतो.
वजरी बिजरी सगळं
वर्ष किती अरे भाई, डोळेच बंद होतात डायरेक्ट, एवढी टेस्ट छान आहे.
चार वर्षाचं घेतलेलं आहे.
मस्त मस्त,
सांगा आम्ही एवढे वर्ष घेतो आणि कसं आहे.
नेक्स्ट लेवल टेस्ट आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी कव्हर केलेल्या आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे मसाले आहेत प्रॉपर, ते जे काही पदार्थ आहेत, वजरी आहे, कलेजी आहे, प्रॉन्स मसाला आहे, चिकन आहे, प्रॉपर कुक झालेले आहेत. आणि जे मसाले आहेत ना मस्त मॅरिनेशन वगैरे प्रॉपर त्याच्यामध्ये. आणि ग्रेव्ही बघा ना किती घट्ट ग्रेव्ही आहे, म्हणजे आता खाताना मजा येते. आणि त्यांच्याकडे आज बांगडा आहे, तर मी बांगडा नाही घेतलेला आहे, मला आवडतो पण एवढंच मला जमणार नाही. तो पण आहे, कधी कधी सुरमई सुद्धा असते, सोलकढी आहे. खास मी आज इथे शूट करतो म्हणून मला त्यांनी प्लेटीत दिलेलं आहे, तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्हाला जर हे मुंबादेवी महिला बचत गटाचे जे काही पदार्थ आहेत नॉनव्हेज ते ट्राय करायचे असतील तर तुम्हाला इथून पार्सल घ्यायचं आहे आणि घरी जायचं आहे आणि मग घरी एन्जॉय करा तुमच्या फॅमिलीसोबत वगैरे. सो सगळे पदार्थ टॉप नॉच आहेत. घावणे, नाचणीची भाकरी आहे, तांदळाची भाकरी आहे, वडे आहेत, जबरदस्त. मी मगाशी म्हणाल्याप्रमाणेच, कारण सगळे सगळीकडे तुम्हाला मिळतील पण जे प्रेमाने बनवतात ना त्याच्यामध्ये जी टेस्ट उतरते जबरदस्त आहे. एकदा तरी जर तुम्ही लालबाग एरियामध्ये आला असाल, श्रॉफ बिल्डिंगच्या खाली या ताईंचा स्टॉल असतो, बुधवार, शुक्रवार आणि रविवार. नक्की एकदा तरी इथली जी काही मालवणी पदार्थ आहेत, नॉनव्हेज आयटम्स, ते नक्की ट्राय करा. टॉप नॉच आहे एकदम. एकदा तरी जर तुम्ही लालबाग परिसरात आलात तर नक्की इथे या बुधवार, शुक्रवार आणि रविवार सायंकाळी सहा ते दहा मध्ये ह्या बचत गटाचा स्टॉल इथे असतो. तुम्ही येऊन मालवणी पदार्थ एन्जॉय करू शकता. नॉनव्हेज आयटम सगळे इथे टॉप क्लास आहेत, टेन आउट ऑफ टेन आहे. आणि मित्रांनो, जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात जर कोण बिझनेस वुमन आहेत किंवा कुठले पुरुष मंडळी आहेत ज्यांचं म्हणजे असं स्टॉल आहे, रेस्टॉरंट आहे किंवा अजून काही कुठल्याही प्रकारचं त्यांचं बिझनेस आहे आणि तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल आणि जर आम्हा आमची काही मदत होत असेल तर माझा स्क्रीनवर तुम्हाला इन्स्टा I D दिसत असेल, तुम्ही डायरेक्ट मला डी एम करू शकता. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि तुमचा पण आपण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाले झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि एक छानशी कमेंट द्या या महिला बचत गटासाठी, त्यांच्या कार्यासाठी. तर आपण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.